इथे पाहू शकता कशा मस्त अशा कडक कडक चपात्या बनवल्यात ती मसाले पुरी सारख्या, किती छान. नमस्कार, Suman blogging चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक प्रकार दाखवणार आहे. ह्या चपात्या आहेत आणि ह्या चपात्या मुलींनी केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता तिच्या हातच्या चपात्या ना फुगलेल्या आहेत ना काय नीट आहेत. आणि ह्या चपात्या अशा असल्यामुळं कुणी खात नाही आणि तशाच शिल्लक राहतात. आता ह्या चपात्या तिने रात्री केलत्या आणि ह्या काल केलेल्या होत्या आणि तिला शिकावं म्हणून मी करायला होते, पण तिला येतच नाहीये करायला. आता काय करणार मग, ह्या चपात्या फेकून तर देता येत नाही. थोड्या असतील तर मी गाईला किंवा कुत्र्यांना वगैरे देते, पण आता गाईला देते म्हणजे कुत्र्यांना नाही देत कारण कुत्री खातच नाहीत, तर मी गायला देते. पण त्या खूप साऱ्या चपात्या आहेत. मग आता ह्या काय करायच्या, आपण टाकून द्यायच्या का? मग त्याच्यासाठी मी ह्या चपात्या आता तळणार आहे तेलामध्ये. त्याला तेलामध्ये तळून हळद मीठ लावून तुम्हाला दाखवणार आहे. आणि असं केलं की मग राहत नाही बिलकुल, सगळेजण लगेच खाऊन टाकतात. आता मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि असा चिमटा घेतलाय, तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा तेलात तळायच्या ती. इथे दाखवा, हे तेल आहे, ह्या तेलामध्ये ह्या चपात्या याच्यात तळून घेते आणि त्या चपात्या लहान साईज मध्येच असतात. हे पहा, मी आता ह्या कडक तेलावरती तळून घेते. सगळ्या चपात्या ह्या तेलात तळून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा किती साऱ्या चपात्या आहेत. हे कशा चपात्या बनवती. आता हे आपण तळून घेऊया, तुम्ही बघू शकता. आणि कोण कोण अशा चपात्या तळून घेतं, म्हणजे कसं वायाला जाण्यापेक्षा जर अशा तळून ठेवल्या तर तुम्ही ह्या चपात्या तळलेल्या अगदी चार दिवस म्हटलं तरी खाऊ शकता. अगदी कुठं ट्रिपला वगैरे जाणार असेल तर एक मज्जा म्हणून आवडीने पण ह्या घेऊन जाऊ शकता. मी अशाच पद्धतीने ह्या सगळ्या चपात्या तळून घेणार आहे. तेल निथळून घेते पूर्ण आणि प्रत्येक चपाती तळली ना की तिच्यावरती आपल्याला मसाला वगैरे टाकून घ्यायचा. इथे पहा, हा जो मसाला म्हणजे मीठ आहे ह्या बाजूने टाकून घेते, परत ह्या बाजूने पण टाकते, सोबतच मसाला पण टाकते. आणि हे आपण तळल्या तळल्या लगेच टाकून घ्यायचं, कारण की नंतर ना जर टाकलं तर ह्याला चिटकत नाही. आता हे आरामात ह्याला चिटकतं आणि ह्या चपात्या खूप कडक पण होतात नंतर ना. अशाच पद्धतीत मी आता सगळ्या चपात्या तळून घेते. तुम्ही पहा, हे पाहू शकता. म्हणजे शिळ्या चपात्या राहिलेल्या असतील तर तुम्ही अशा तळून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अशी चपाती खायची इच्छा असेल तर तुम्ही ताज्या पण चपात्या अशा तळू शकता. आणि एकदम कडक तेलावर तळायच्या, एकदम कुरकुरीत लागतात खायला. अगदी तुम्ही चहा बरोबर पण खाऊ शकता किंवा कोरड्या पण खाऊ शकता आणि टेस्टी तर खूपच लागतात. आमच्या इथं अशी चपाती तेव्हाच तळली जाते जेव्हा आमची मुलगी चपात्या करते, कारण ती अशा चपात्या बनवते का नाही की कुणी खातच नाही तिच्या हातच्या चपात्या. जे दोन खाणार आहे ते एकच खाते, कारण ती अशा बनवतीच लय भारी चपात्या. त्याच्यामुळं तिला तिच्या स्वतःच्या चपात्या तिला स्वतःला आवडत नाही, कडक होतात, अजिबात मऊ नाही राहत. त्याच्यामुळे इथं पाहू शकता, तर मी त्याच्यावरती सगळं मीठ आणि मसाला टाकून घेत आहे. लगे लगे तळल्या तळल्यास टाकायचा असतो. हे पहा, आता ह्या सगळ्या चपात्या अशाच तळून घ्यायच्यात आपल्याला.
हे पहा, आता आपण सगळ्या या चपात्या तळून घेतल्यात. हे दोन तुकडे राहिलेत, हे काय मी तळले नाहीत आणि याला जास्त तेल पण लागत नाही, अगदी कमी तेलावरतीच होतं हे तळून. हे पाहू शकता किती मस्त झालेले आहेत ह्या चपात्या, एकदम कडकडीत आणि खूप साऱ्या चपात्या आहेत. हे पहा, मस्त नैवेद्य तयार झाले. मी तुम्हाला यातली एक चपाती मोडून पण दाखवते, एकदम अशी कुरकुरीत. हे पहा, खायला पण खूप छान लागते टेस्टी आणि तेल पण खूप कमी लागतं. इकडे दाखव, जेवढं तेल टाकलं होतं तेवढं तेल तसंच आहे, अगदी थोडंसंच तेल जातं, पण ह्या चपात्या एकदम कडक तेलावर तळावे लागतात, म्हणजे पटकन तळल्या जातात आणि एकदम कडक होतात. पहा, अगदी लहान मोठ्या चपात्या केलेल्या आहेत तिने. आणि मी या सगळ्या तळून ह्यांना सगळ्याला मसाला लावून घेतलाय, मसाला आणि मीठ लावून घेतलेले आहे. हे पहा, आणि ह्या आपण अशाच कॅरी बॅग मध्ये भरून ठेवल्या तरी चालतात.